फास्ट जॉईन व्हा. येस, जॉईन होऊन घ्या. फास्ट जे मेंबर जॉईन आहेत त्यांनी फास्ट मेसेजेस करा. फास्ट मेसेज करा. जे जे मेंबर्स जॉईन आहेत त्यांनी मॅसेज करा, म्हणजे मलाही समजेल की कोण मेंबर्स नक्की जॉईन आहेत. ओके, फास्ट मेसेज करा. जे जॉईन आहेत त्यांनी मेसेजेस करा फास्ट. ऐकू येतोय ना आवाज माझा?
ओके, सो स्टार्ट करूयात का आपण? जे जे मेंबर जॉईन आहेत त्यांनी फास्ट मेसेजेस करा, जेणेकरून मलाही समजेल किती मेंबर जॉईन आहेत. हाय, हॅलो. आपल्या लाईव्हची लिंक प्रत्येकाने स्टेटसला ठेवा. ओके, आणि कंपनीचं नाव टाका की कंपनीच्या लाईव्ह स्टार्ट आहे, प्रत्येकाने जॉईन करा. ओके, ग्रुपलाही मेसेजेस तुम्ही करू शकता. Yes, fast. चलो, झाले का? जितके मेंबर जॉईन आहेत त्या प्रत्येकाने मेसेजेस करा. ठीक आहे, फास्ट. अरे कोणाचेच मेसेज नाही दिसत आहेत. हाय, हॅलो. ते जो कोणी आहे त्याला थोडं कोणीतरी ब्लॉक करतं का? कारण माझ्याकडून नाही होतंय ब्लॉक. त्यांच्या मेसेजवर क्लिक करा आणि खाली ब्लॉक म्हणून असं येईल, कारण मी दुसऱ्या फोनवरून केले बट तिथं मला दिसत नाहीये. केलं का कोणी? ओके, चलो, आजची मीटिंग आपण स्टार्ट करूया. त्याचा टॉपिक काय घ्यायचा आहे? स्किन रिलेटेड घ्यायचं आहे ना? फास्ट मेसेजेस करा.
ओके, काय ना स्किन रिलेटेड म्हणजे नक्की काय हवंय तुम्हाला, काय ऐकायचंय मला ते सांगा, म्हणजे मला क्लिअर होईल, जेणेकरून मी त्याच्यावर व्यवस्थित तुम्हाला एक्सप्लेन करू शकेन. ओके, नक्की काय हवंय तुम्हाला? ठीक आहे, काय हवंय सांगा, म्हणजे नक्की मी काय सांगू की मॅम हे हे सांगा स्पेसिफिक, मी ते तुम्हाला सांगते. ओके, सो फास्ट मेसेज करा, फास्ट. मी नेहमीप्रमाणे सांगितले खूप वेळ नसणार आहे. ओके, फास्ट मेसेजेस करा. काय घ्यायचं आहे टॉपिक नक्की, स्किनसाठी नक्की काय हवंय, स्किनची काळजी कशी घ्यायची हे हवंय का? अरे मेसेज करा. माझा क्लिअर आवाज येतोय ना प्रत्येकाला? कारण काहीच कमेंट्स येत नाहीयेत तुमच्या. हॅलो, करा ना फास्ट मेसेजेस, मला कसं समजणार आहे? यात जर वेळ घालवला तर कसं व्हायचं? हॅलो, अश्विनी मॅमचाच मेसेज आहे, बाकीचे कुठे गेले?
5,500
एकच मिनिट. हॅलो, मला मेसेजेस हवेत. जितके मेंबर जॉईन आहेत कुठे गायब झालेत? एक मेसेज येत नाहीये. मी किती उशीर झाले एकच वाक्य रिपीट करते. आपला टॉपिक काय आहे?
ओके, की मॅम स्किनबद्दल थोडीफार माहिती सांगा. Hi Sakshi ma'am, hi Pooja ma'am. Okay, so skin related माहिती सांगा बाबा स्किनची काळजी कशी घ्यायची वगैरे वगैरे. Okay, so first of all तर स्किन ही प्रत्येकाची वेगवेगळी असते, ठीक आहे. काही जणांची नाजूक असते, काही जणांची हार्ड स्किन असते, काही जणांची सेन्सिटिव्ह असते की बाबा आम्ही काहीही लावलं तरी आमच्या स्किनला ॲलर्जी होते, फोडे उठतात किंवा रिॲक्शन येते, चेहरा आमचा लाल होतो किंवा काळवंडल्यासारखा होतो, किंवा आम्ही जास्त उन्हामध्ये गेलो तरी पण आमचा पूर्ण चेहरा ब्लॅक होतो. हेच आहेत ना तुमचे? एक मिनिट, नेटवर्क इश्यूमुळे होतंय, बट मला क्लिअर दिसते. एकच मिनिट, आता दिसते का? थोडंफार ब्लर होईल. Yes, okay. So हेच प्रॉब्लेम्स आहेत तुमच्या सर्वांचे. येस, की तर यासाठी आता मला सांगा की तुम्ही काय यूज करता नॉर्मली? आपण काय यूज करतो? एकतर साबण, प्रत्येक टायमाला आपला साबण हा वेगवेगळा असतो, ठीक आहे. कदाचित त्या साबणाचा pH सुद्धा बॅलन्स नसतो आणि जे आपण मार्केटचे साबन्स वापरतो त्यामध्ये केमिकल असतं, त्यामुळे त्याचा भरपूर फेस होतो, ठीक आहे. सेकंड थिंग, आपण लेडीज फेअर अँड लवली असेल, विको असेल, मेकअप भरपूर लावतो, उन्हामध्ये फिरतो, असे बरेचसे त्याचे सुद्धा साईड इफेक्ट्स आपल्या स्किनवर होत असतात. सो फर्स्ट ऑफ ऑल एक काम करायचं आहे, आपली कंपनी प्रत्येकाला माहीत आहे, SunrisePvtLtd म्हणा किंवा सनराईज मार्केटिंग म्हणा, दोन्हीही म्हणू शकता. आपली कंपनी एकतर वर्क फ्रॉम होमसुद्धा प्रोव्हाइड करते आणि तुम्हाला skin related, hair related, organic, 100% natural असे प्रोडक्टसुद्धा प्रोव्हाइड करत असते, ठीक आहे. याचा स्किन pH balance 0 आहे, ओके. म्हणजे स्किन pH balance आहे याचा असं म्हणू शकता की बाबा याने काहीही होत नाही. पण खरं म्हणजे सोप यूजच करायचा नसतो बाहेरचा. येस, सो प्रत्येकाला आपल्या कंपनीमध्ये सोपपासून बॉडी वॉश, शॅम्पू, ऑइल इथपर्यंत फेस वॉश सगळे पदार्थ तुम्हाला आपल्या कंपनीमध्ये मिळणार आहेत. होममेड असेल तरच यूज करा. येस, बरोबर. आणि आपलं जे प्रोडक्ट आहे प्रत्येक सगळे प्रोडक्ट हे होममेड प्लस हँडमेड आहेत, ओके. आणि इवन ॲडव्हान्टेज काय आहे याचा की सगळे ऑर्गॅनिक आहेत, डर्मेटोलॉजिकल अँड क्लिनिकली टेस्टेड आपले प्रोडक्ट आहेत, ठीक आहे. आणि जर तुम्हाला स्किनसाठी बेस्ट सोल्युशन हवं आहे तर आपल्या कंपनीचं फेस वॉश आहे, फेस जेल आहे आणि नीमचं सोप आहे आणि हल्दी चंदनचं सोप आहे, ओके. आणि स्क्रब पण आहे आपला, ठीक आहे. हे पाच Products तुम्ही तुमच्या स्किनसाठी वापरू शकता. तुमची स्किन हार्ड असू दे, सॉफ्ट असू दे, सेन्सिटिव्ह असू दे, कशीही असू दे, तुम्हाला आपले प्रोडक्ट चालणार आहेत. ओके, इवन 4 वर्षाच्या लहान मुलापासून सुद्धा आपले हे प्रोडक्ट चालतात. ओके, आता हे वापरायचं कसं आहे, एकतर स्क्रब आहे ते तुम्हाला आठवड्यातून 2 ते 3 वेळा वापरायचं. ठीक आहे, जसं नॉर्मली स्क्रब वापरतात तशाच पद्धतीनं ते वापरायचं. थोडं हातावर घ्या, आहे असंच लावा किंवा त्यामध्ये पाणी डायल्यूट करून थोडंसं 2 थेंब पाणी घालून सुद्धा तो तुमच्या स्किनला लावून 5 मिनिटं मसाज करायचं, then लगेच ते वॉश करून टाकायचं. ओके, ठेवायचं नाहीये. सेकंड थिंग, फेस वॉश. जेव्हा जेव्हा तुम्हाला साबण लावावासा वाटतो किंवा जेव्हा जेव्हा तुम्ही साबणाने चेहरा धुता, म्हणजे आंघोळीच्या वेळेला, हातपाय धुताना संध्याकाळी किंवा कुठं बाहेरून जाऊन आल्यावर, त्या त्या वेळेला फेस वॉश यूज करायचं. ओके, आपला फेस वॉश हा ऑरेंज फ्लेवरमध्ये आहे. ओके, त्यामुळं प्रत्येकाने आपले फेस वॉश यूज केलं तरीसुद्धा काहीही प्रॉब्लेम्स तुम्हाला येणार नाहीयेत. ठीक आहे, फेस वॉश यूज केल्यावर कोणताही साबण वापरायचा नाहीये, फक्त आपल्याच कंपनीचा वापरा किंवा मार्केटमधला जरी वापरणार असाल तर तो pH balance आहे का हे चेक करूनच वापरायचं आहे. शक्यतो फेस वॉश लावत असताना किंवा फेस वॉश लावून झाल्यावर सोप वापरायचा नाहीये. क्लिअर आहे? मग फेस वॉश तुम्ही सकाळी लावा, संध्याकाळी लावा, दुपारी लावा, दिवसातनं 10 वेळा लावा, काहीही प्रॉब्लेम येत नाही. ओके, आणि पूर्ण स्किनला किंवा चेहऱ्याला, समजा मॅम आम्हाला फेस वॉश खूपच महाग आहे, इवन तर आपले प्रोडक्ट महाग नाहीच आहेत, ठीक आहे, बट आम्हाला रिझल्ट बघण्यासाठी फेस वॉश नको, बट आम्ही सोप वापरतो, ठीक आहे, आपल्या कंपनीचा. सो तुम्ही सोपसुद्धा वापरू शकता, सोपने सुद्धा तुम्हाला बेस्ट रिझल्ट येणार आहे, चेहरा उजळणार आहे, चेहरा स्मूथ होणार आहे, ग्लोईंग होणार आहे. ठीक आहे, त्यानंतर तुमचे जे काही चट्टे उठतात आपल्याला ते सुद्धा नाही उठणार आहेत. प्लस मार्केटचे सोप जे असतात ते तिखट असतात बघा. आता तिखट म्हणजे काय, तर बाबा तुम्ही लावल्यावर आता चुकून कधीतरी डोळ्यामध्ये जातं. ठीक आहे, आता डोळ्यामध्ये गेल्यानंतर ना चरचरतं आपल्याला, आपल्याला सुद्धा हे होतं, त्रास होतो. लहान मुलांना तर त्यांचा सोप ऑब्व्हियसली वेगळा असतो, तरी सुद्धा त्यांना तो त्रास होतो. सो आपला जो सोप आहे तो लहान बेबीजना वापरा किंवा तुम्ही वापरा, अजिबात तिखट नाहीये. ओके, तर तुम्ही चेहऱ्याला लावा किंवा ऑल बॉडीला तुम्ही तो साबण लावू शकता. समजतंय का मी काय बोलतेय? मॅसेज करा, एकच मिनिट.
ओके, येस, समजलं ना प्रत्येकाला मी काय बोलते? सो ज्यांना ज्यांना स्किनचं, मग तुम्हाला यासाठी मार्केटमध्ये सुद्धा जावं लागणार नाहीये. ओके, की बाबा आपण मार्केटमध्ये म्हणण्यापेक्षा इवन पार्लरमध्ये. ओके, का पार्लरमध्ये म्हणते मी, की पार्लरमध्ये आपण कशासाठी जातो, की टचअप करण्यासाठी, परत कशासाठी जातो, काय असतं ते ब्लिचिंग आणि अजून काय काय करायला जाता ना तुम्ही, महिला बऱ्याचशा जातात आपल्या, की बाबा स्किनचं आम्हाला हे करायचंय ते करायचंय. सो अशा गोष्टी सुद्धा तुमच्या बंद होतील. ठीक आहे, अशा गोष्टी सुद्धा तुमच्या बंद होतील की का, कारण हे नॅचरली तुम्हाला आपल्या कंपनीमध्ये मिळते. ठीक आहे, ब्लीच असेल, परत ग्लो आणायचा आहे चेहऱ्याला, परत अजून काय काय करतो ना आपण चेहऱ्याला, ते सगळं तुम्हाला face wash, face gel, scrub, even आपल्या सोप्सने सुद्धा होणार आहे. ठीक आहे, स्किन केअरची काळजी कशी घ्यायची आहे, आपले सोप वापरा, आपले फेस वॉश वापरा, फेस जेल वापरा, स्क्रब वापरा, अतिउत्तम आहेत ऑल स्किन टाईपसाठी. क्लिअर होतोय मी काय बोलते? हा पॉइंट क्लिअर झाला का प्रत्येकाचा? मॅम स्किनसाठी काय यूज करायचं समजतंय का मी काय बोलते? फास्ट सांगा. यस, अजून कोणता प्रश्न आहे का की मॅम ह्याचं उत्तर द्या फास्ट. अजून कोणता असेल प्रॉब्लेम तर विचारा मला, सांगा. अजून कोणता प्रश्न आहे का सांगा फास्ट. अजून कोणता टॉपिक घ्यायचा आहे का? बोला बोला, फास्ट बोला, कोणता टॉपिक घ्यायचा आहे?
अरे बोला फास्ट. स्किनचं तर समजलं प्रत्येकाला, ठीक आहे, की बाबा स्किनसाठी काय काय वापरायचं आहे ते, ठीक आहे. सो अजून काय हवंय? हेअरसाठी मी सांगितलेलं आहे तुम्हाला, ठीक आहे. एक तर आठवड्यातून 2 ते 3 वेळा हेअर वॉश करायचं आहे. Then त्यावेळेला तुम्हाला आपला शिकाकाई शॅम्पू आणि ऑइल दोन्हीही वापरायचं आहे. ओके, शॅम्पू हा डिरेक्टली केसांना अप्लाय करायचा नाही, तो पाण्यामध्ये डायल्यूट करूनच वापरायचा आहे, ठीक आहे. ऑइल तुम्ही एकतर दुसऱ्या दिवशी डोकं धुणार आहात तर आदल्या दिवशी रात्री केसाला ऑइल लावून झोपू शकता आणि then सकाळी आपल्या शिकाकाई शॅम्पूने हेअर वॉश करू शकता, ठीक आहे. किंवा नॉर्मली जसं तुम्ही बाकीचे तेल लावता तशा पद्धतीनं तुम्ही आपलं सुद्धा तेल रेग्युलर लावू शकता, काहीही प्रॉब्लेम नाहीये, ठीक आहे. प्लस याच्यासोबत जर तुम्हाला आपलं सीरम घ्यायचं असेल तरीसुद्धा ते घेऊ शकता, चांगलं आहे, जास्वंद फ्लेवरमध्ये आहे. सीरम कधी लावायचं? जेव्हा तुम्ही शॅम्पूने हेअर वॉश करता, बाहेर येता, हेअर पूर्णपणे तुमचे पुसता, आंबट ओले तुमचे केस असतात. आंबट ओले म्हणजे काय की बाबा पूर्ण काय म्हणू शकतो आपण, पूर्ण वाळलेले पण नाहीत आणि पूर्ण ओले पण नाहीत, ओके, थोडेफार ओले असतात, ठीक आहे. त्यावेळेला फक्त 2च थेंब हातावर घ्यायचे आणि ते तुमच्या फक्त वरवर केसांना लावायचं आहे, ओके. याच्या व्यतिरिक्त तुम्ही काहीही वापरू नका. जे केसांना तुम्ही करता ना की काय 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 करतात की लोक बुटॉक्स, आणि मला जास्त माहीत नाहीये बट मला जितकं माहिती आहे मी तितकं सांगते. बुटॉक्स करता, परत अजून मला नाही माहिती, तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता, ठीक आहे. अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रोडक्ट्स म्हणजे वेगवेगळ्या तुम्ही ट्रीटमेंट तुमच्या केसांवर करता, ठीक आहे. कॅरेटिन ट्रीटमेंट करता, ठीक आहे, आणि अजून कोणते असू शकतात. येस, हे काहीही करण्याची तुम्हाला गरज नाही आहे, ठीक आहे. आपला शिकाकाई शॅम्पू आहे आणि आपला रोज शॅम्पू पण आहे. रोज शॅम्पूनं तर केस सिल्की होतात, सॉफ्ट होतात, शायनी होतात. आणि काही मेंबरचं असं मत आहे की मॅम रोज शॅम्पूने केस स्ट्रेट पण होतात. म्हणजे मी रोज शॅम्पू यूज नाही केलेला, मी शिकाकाई शॅम्पूच करते, ठीक आहे. मी स्टार्टिंगला केला होता आणि सॉफ्ट होतात, सिल्की होतात, बट रिझल्ट प्रत्येकाला हे वेगवेगळे येतात. येस, सो आपल्या कंपनीत मेंबर्स आहेत त्यांचं असं मत आहे की मॅम आपल्या रोज शॅम्पूनं केस सिल्की होतात, शायनी पण होतात, सॉफ्ट पण होतात, प्लस स्ट्रेट पण होतात, ठीक आहे. सो याचे खूप बरेचसे आपले बेनिफिट्स आहेत प्रत्येक प्रोडक्टचे, ठीक आहे. आणि आता तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की अजून 5 प्रोडक्ट आपण लॉन्च करत आहोत, समजतंय का? सो बरेचसे वेगवेगळे तुम्हाला 4-5 महिने 4-5 महिने गेले की प्रत्येक टायमाला तुम्हाला वेगवेगळे प्रोडक्ट्स बघायला मिळणार आहेत. आता हेअरचं आणि स्किनचं दोन्ही पण समजलं का? समजलं का दोन्ही पण? फास्ट मेसेज करा. Yes, okay. अजून कोणता पॉइंट आहे घ्यायचा? अजून काही विचारायचं आहे का प्रोडक्टबद्दल? न्यू मेंबर्स काही असेल तर विचारू शकता, मी उत्तर देईन तुम्हाला. असेल तर यस म्हणा, नसेल तर नो म्हणा, किमान मला तरी समजेल, असं शांत नका बसू. आणि आता तर आपण ऑफर लावलेली आहे, 17 ते 18 दिवसामध्ये जर तुम्ही 30 बॉटल जर सेल केल्या, कुठल्या पण बॉटल सेल करा, 100 ml ची करा, 200 ml ची करा, कितीही करा, किती रुपये कॅश प्राइस आहे? 300 का 500? 500 ना? 500 रुपये कॅश प्राइस मिळणार आहे लगेच. आणि जर 50 किंवा त्याच्यापेक्षा जास्त केला तर 700 रुपये कॅश प्राइस मिळणार आहे. सो उत्तम आहे ही ऑफर. आणि किती दिवस राहिले तुम्ही बघा आणि सुरू करा. जे जे मेंबर्स लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट अजूनही केलेले नाही आहेत त्यांनी सुद्धा लकी ड्रॉमध्ये पार्टिसिपेट करा. ओके, जे मेंबर्स नवीन आहेत आत्ताच्या आपल्या लाईव्हला त्यांनी आपल्या कंपनीचं पेज सबस्क्राईब करून घ्या. जुने मेंबर्सनी केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. येस, अजून कोणता पॉइंट आहे का की मॅम आम्हाला हे समजलेलं नाहीये प्रोडक्टबद्दल? ठीक आहे, नेक्स्ट टाइमला जेव्हा दुसरा टॉपिक असेल तेव्हा त्याच्याबद्दल विचारा, बट आत्ता प्रोडक्टबद्दल काही प्रॉब्लेम असेल तर ते विचारून घ्या. फास्ट फास्ट विचारा. आणि आपल्या शिकाकाई शॅम्पूचा म्हणजे मला बिलीव्ह होत नाहीये या फीडबॅकवर. माझ्याकडे फीडबॅकचे जे स्क्रीनशॉट्स आहेत मी कदाचित पुन्हा फीडबॅक ग्रुपला रिसेंड करते. ओके, की एका कस्टमरचं असं आहे की काय बरं, हां, त्यांचे मिस्टर आहेत, ठीक आहे. मॅम ते आपल्या कंपनीमध्ये काम करतात आणि त्यांच्या मिस्टरांना ना हेडेकचा फार प्रॉब्लेम असायचा, ठीक आहे. म्हणजे डोकं त्यांचं फार दुखायचं आणि ते ना जसं जसं आपलं ऑइल यूज करायला लागलेत ना तसं त्यांचं डोकेदुखीसुद्धा कमी होत आलेली आहे, ठीक आहे. म्हणजे त्यांचं जे डोकं दुखायचं ते सुद्धा शांत आलंय. आणि परवा पण कोणाचा तरी कमेंट्स रिप्लाय फीडबॅक होता बघा की मॅम आपलं ऑइल लावल्यावर रिलॅक्स वाटतं. I think पूजा मॅमनीच काहीतरी मेसेज टाकलं होतं ना, पूजा रंगे मॅडमांनी, की मॅम आणि आपलं हे लावल्यानंतर ना रिलॅक्स होतं आपल्याला, ठीक आहे. परत अजून एक त्यांचीच कमेंट्स होती, हे मिस्टरांचं झालं आणि त्यांची दुसरी कमेंट्स होती की आपल्या शिकाकाई शॅम्पूने आणि हेअर ऑइलने त्यांच्या मुलीच्या डोक्यामध्ये उवा होत्या, उवा माहित आहेत ना प्रत्येकाला, त्या सुद्धा रिमूव्ह झालेल्या आहेत, म्हणजे त्या सुद्धा गेलेल्या आहेत, असा त्यांचा फीडबॅक आहे. आणि आता कोणीही खोटा फीडबॅक देणारच नाही ऑब्व्हियसली. सो त्यांचा हा सुद्धा फीडबॅक आहे की माझ्या मुलीच्या डोक्यामध्ये उवा होत्या आणि आपल्या कंपनीचं ऑइल आणि शिकाकाई शॅम्पू मी यूज केल्यानंतर ना माझ्या मुलीच्या केसातलं ते सुद्धा निघून गेलेले आहेत. ओके, कोणीतरी लाईव्ह संपल्यावर मला फीडबॅक ग्रुपला मेसेज टाका की मॅम तो फीडबॅक रिसेंड करा. ओके, मी तो शोधून पुन्हा रिसेंड करेन ग्रुपला. येस, फक्त कोणीतरी ग्रुपला मला आठवण करून द्या. ओके, येस, अजून कोणाला काही प्रॉब्लेम आहे, काही विचारायचंय? विचारा फास्ट. पुढच्या वेळेला नेक्स्ट टॉपिक असणार आहे की आता आपण पहिल्या लाईव्हमध्ये बघितलं की प्रोडक्ट काय आहे, प्राइस काय आहे, त्यामध्ये काय काय वापरलेलं आहे, मी हे सांगितलं. आत्ताच्या लाईव्हमध्ये मी काय सांगितलं की प्रोडक्ट कसं वापरायचे आहेत, वापरल्यावर त्याचे रिझल्ट कसे येतात, कशासाठी काय वापरायचं हे मी तुम्हाला आत्ता सांगितले. ओके, आता नेक्स्ट लाईव्ह जो येईल ना त्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की हे जे प्रोडक्ट्स आहेत हे सेल कसं करायचं. ठीक आहे, सेलिंगच्या टेक्निक्स मी सांगणार आहे. मग रिटेल प्रॉफिट कसा घ्यायचा, सेल कसा वाढवायचा, ऑनलाईन असेल ऑफलाईन असेल, अननोन व्यक्तीला नोन व्यक्तीला कसं आपलं प्रोडक्ट सेल करायचं हे सुद्धा मी तुम्हाला पुढच्या लाईव्हमध्ये सांगणार आहे. ओके, समजलं का प्रत्येकाला मी काय बोलतेय ते? मॅसेज थांबलेत का मला दिसत नाहीयेत, कोणीतरी मॅसेज करा.
हॅलो, कोणीतरी मेसेज करा, कारण मला मेसेज दिसत नाहीये. हां, दिसतात. ओके, सो चलो, समजलं का प्रत्येकाला हेअरबद्दल आणि स्किनबद्दल? फास्ट मेसेज करा, हो नाही. हो, ओके, चलो ठीक आहे. नेक्स्ट टाइमला टॉपिक सांगितलेला आहे कोणता घेईन. रात्रीची मीटिंग असेल नसेल ऑफिशियल ग्रुपला मेसेज येईल. ओके, सो आजचा लाईव्ह आपण इथंच एंड करतोय. ओके, चलो बाय.